तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवरती. माझं नाव स्नेहा आहे. मित्रांनो, आपल्याला YouTubeचा क्रायटेरिया तर माहितीच आहे की 1000 सबस्क्रायबर, त्यानंतर 4 घंट्याचा वॉच टाईम पाहिजे आणि शॉर्ट व्हिडिओसाठी खूप सारे व्ह्यूज पाहिजे. हा क्रायटेरिया YouTubeचा आहे. तर आता YouTubeची खूप मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो. 15 जुलैपासून ही जी अपडेट आहे, YouTubeने जे अपडेट काढलेली आहे, जे काही नवीन क्रायटेरिया काढलेला आहे, तो 15 जुलैपासून लागू करणार आहे. तर हे जे कोणाचे चॅनल जे आहे ऑलरेडी पहिल्यापासून जर मॉनिटाईज असतील, तर ते चॅनल जे आहेत, जे काही मी तुम्हाला आता सांगणार आहेत, तर ते जे चॅनल आहेत तर ते डिमॉनिटाईज होण्याच्या करारवरती आहे मित्रांनो. तर घाबरू नका मित्रांनो, तुम्हाला याच्यावरती मी काही पर्याय पण सांगणार आहे. आपण सांगितलेलं आहे, YouTubeच स्वतः आपल्याला सांगते की याच्यावरती काय तुम्ही केलं पाहिजे, याच्यावरती काय पर्याय असणार आहे. तर म्हणजे पर्याय आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मी आपल्याला सांगते की असे कुठले कुठले चॅनल आहेत जे आता सध्या डेंजर झोनमध्ये आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, फर्स्ट चॅनल जे असणार आहे ते आहे रिपिटेटिव्ह कॉन्टेंट. रिपिटेटिव्ह रियूज जे कॉन्टेंट असतात ना मित्रांनो, जसे की तुम्ही जर मूवीजच्या क्लिप असतील त्या जर तुम्ही डायरेक्टली आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतील, किंवा TV सिरियल्सच्या क्लिप असतात त्या जर डायरेक्टली तुम्ही अपलोड करत असतील कुठल्याही त्याच्यामध्ये एडिटिंग न करता, किंवा मग व्हायरल झालेले व्हिडिओज असतात, तर काही काही जे काही काही चॅनल्स असतात ना, जे व्हायरल होतात जे व्हिडिओ, ते डायरेक्टली आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतात. आणि काही असे काही चॅनल आहेत जे की डायरेक्टली कॉपी करून आपल्या चॅनलवरती पेस्ट करत असतात. तर असे चॅनल जे आहे ना, हे डिमॉनिटायझेशन अशा चॅनलचं होणार आहे. ज्यांचे काही चॅनल जर मॉनिटाईज असे असतील, आधी मॉनिटाईज होत होते मित्रांनो, पण आता 15 जुलैपासून हे जे चॅनल आहेत ना, हे डायरेक्टली डिमॉनिटाईज होणार आहे. नेक्स्ट आपला पॉईंट आहे मित्रांनो, AI generated video. आता खूप सारे चॅनल आपण बघतोय मित्रांनो की खूप सारे AI generated, सध्या AIचा जमाना आहे. तर YouTube आपल्याला असं काही सांगत नाही की तुम्ही YouTube तर AIला सपोर्टच करतो मित्रांनो, परंतु AI generated जे व्हिडिओ असतात ज्याच्यामध्ये कुठलेही मानवी स्पर्श नसतो, म्हणजे मानवाचे काहीच एफर्ट नसतात, फक्त बनवण्यासाठी एफर्ट असतात. जसं की तुम्ही ChatGPTवरतून स्टोरी जनरेट करताय, त्यानंतर तुम्ही स्टोरीमधून व्हिडिओ किंवा फोटोज जनरेट करताय आणि व्हिडिओ जनरेट केल्याच्या नंतर आवाजही तुम्ही AIचा जनरेट करताय. तर असे चॅनल आता चालणार नाहीये मित्रांनो. हे पण चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे. खूप लोकांनी हे चॅनल जे आहे ना AIचे, ते ओपन केलेले आहेत आणि ते ते जे चॅनल आहे ते मॉनिटाईज सुद्धा आहे मित्रांनो. पण असे चॅनल आता डिमॉनिटाईज होणार आहे मित्रांनो.
तर आपला थर्ड पॉईंट आहे मित्रांनो, mass produce content. Mass produce content म्हणजे फक्त एकसारखे व्हिडिओ जे आहेत, रिपीट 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 तेच व्हिडिओ, एकसारखे व्हिडिओ अपलोड करणे. खूप साऱ्या चॅनलवरती आपण बघतो एकसारखे व्हिडिओज त्यांनी अपलोड केलेले असतात. तर याच्यामध्ये काहीही जर लो एफर्ट असतील आपले, कुठलाही तुम्ही एफर्ट नसेल टाकलेले याच्यामध्ये, काही तुम्ही व्हॉइस ओव्हर नसेल केलेला, काही केलेलं नसेल, तर असंही चॅनल चालणार नाही. मोटिवेशनल चॅनल आपण बघतो, त्याच्यानंतर फॅक्ट बघतो आपण, याच्यामध्ये खूप सारे सेमच व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेले असतात, त्याच्यामध्ये काहीही एफर्ट दिलेला नसतो. कुठलाही तुमचा एफर्ट नसेल आणि सेम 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 तुम्ही जर व्हिडिओ अपलोड करत असतील तर हेही चॅनल चालणार नाही. तर आपला नेक्स्ट पॉईंट असणार आहे मित्रांनो, स्लाइड शो व्हिडिओ. फक्त काही आपण चॅनल पण बघतो, फक्त याच्यामध्ये फोटो टाकलेले असतात, फक्त टेक्स्ट टाईप केलेला असतो आणि फोटोज चालू असतात, स्लाइड शोमध्ये टाकलेले असतात, त्याच्यामध्ये कुठलंही म्युझिक ॲड केलेलं नसतं, काहीच ॲड केलेलं नसतं. तर याच्यामध्ये YouTube जे आहे याच्यामध्ये लो एफर्ट म्हणजे तुमचा कुठलाही एफर्ट नाही आहे या चॅनलवरती, या सॉरी व्हिडिओवरती, तर असे चॅनल पण ते डायरेक्टली रिजेक्ट करणार आहे मित्रांनो. तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, ऑटोमॅटेड न्यूज रीडिंग. तर आपण बघतोच मित्रांनो की खूप सारे न्यूज चॅनल असे आहेत की ज्याच्यामध्ये ऑटोमॅटेड जे AI आहे, AI generated news जे आहे, तर डायरेक्टली AI कडून ती न्यूज जी आहे ना ती रीडिंग होत असते. त्याच्यामध्ये आपला फेस दाखवला जात नाही, स्वतःचा आवाज नसतो. तर जर AI generated news जर त्याच्यामध्ये रीडिंग केलं जात असेल, वाचवून जर दाखवण्यात येत असेल, तर असेही चॅनल आता सध्या चालणार नाही. तर यामध्ये नेक्स्ट पॉईंट असणार आहे मित्रांनो, गेमिंग चॅनल. जर तुमच्या कंडिशनमध्ये खूप प्रमाणात गेमिंग चॅनल बघितले जातात मित्रांनो, पण जर त्या गेमिंग चॅनलमध्ये पण तुमचे काही एफर्ट नसतील, जसं की तुम्ही गेमचं ॲप डाउनलोड केलेलं आहे आणि त्याच्यामधून फक्त तुम्ही जो गेम आहे त्याची स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे, रेकॉर्ड केलेला व्हिडिओ फक्त तुम्ही जर चॅनलवरती अपलोड करत असाल तर असं आता चालणार नाही मित्रांनो. अशा आधी हे जे चॅनल जे आहेत ते मॉनिटाईज होत होते, खूप सबस्क्रायबर पण त्याच्यावरती गेन होत होते, मॉनिटाईज पण व्हायचे, व्ह्यूज पण खूप यायचे अशा चॅनलवरती. पण आता असं होणार नाही मित्रांनो. तुम्हाला याच्यावरती काही ना काही कॉमेंट्री करावं लागेल. तुम्ही जर कुठलीही कॉमेंट्री करत नसाल, फक्त जर तुम्ही जो रेकॉर्ड केलेला व्हिडिओ आहे तो जर तुम्ही अपलोड करत असाल तर असे चॅनल पण आता सध्या गेमिंगचे चालणार नाही मित्रांनो. तर नेक्स्ट आपला पॉईंट आहे मित्रांनो, रिॲक्शन व्हिडिओ. आपण बघतच असतो खूप लोकांनी रिॲक्शन व्हिडिओचे जे चॅनल आहे ना ते ओपन केलेले आहेत. तर एका साईडला एक व्हिडिओ चालू असतो, जो कॉमेडी असेल, काही असेल, कुठलाही असेल, तो व्हिडिओ चालतो. दुसऱ्या साईडला ते आपल्या साईडला आपलं फोटो किंवा व्हिडिओ आपला चालू करून त्याच्यावरती रिॲक्शन देताना दिसतात. जर आपण आता सध्या जर असे चॅनल असतील आपले आणि याच्यावरती जर तुम्ही कुठलेही रिॲक्शन देत नसाल, फक्त तुम्ही स्माईल करताय, तुम्ही याच्यावरती काहीच रिॲक्शन देत नाही, काहीच बोलत नाहीये, तर असे चॅनल पण आता सध्या चालणार नाही. अशा प्रकारचे चॅनल जर आपले असतील मित्रांनो, खूप जणांचे मी जे सांगितले अशा प्रकारचे खूप लोकांनी चॅनल ओपन केलेले आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती खूप सबस्क्रायबर पण आहे, लाखोनी लाखोनी सबस्क्रायबर आहेत मित्रांनो.
त्यांचे चॅनल मॉनिटाईज पण झालेले आहेत. पण जर तुम्ही तुमचे काही एफर्ट दाखवले नाही, तुमचे कुठलेही एफर्ट त्याच्यामध्ये नसतील, तर हे चॅनल जे आहे जरी मॉनिटाईज असतील तरीही ते डिमॉनिटाईज करण्यात येईल यूट्यूबकडून मित्रांनो. तर आपण नक्की याची काळजी घ्या, चांगला कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्यावरती तुम्हाला एक पर्याय पण मी सांगणार आहे, जसं की मी आधी आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं मित्रांनो. तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, YouTubeनी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे की हे जे चॅनल आहेत हे जर तुम्हाला वाचवायचे असतील आपले, ठीक आहे, मॉनिटाईज जे आपले चॅनल आहे जर हे वाचवायचे असतील, आपल्याला डिलीट होऊ द्यायचे नसतील, तर याच्यासाठी तुम्हाला हे जे सगळे चॅनल मी जे सांगितले तर याच्यामध्ये तुम्हाला मानवी स्पर्श त्यांनी सांगितला आहे, म्हणजे माणसाचं काही ना काही त्याच्यामध्ये एफर्ट पाहिजे या चॅनलवरती आपल्याला. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये तुमचा एकतर व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल किंवा मग तुमचा याच्यामध्ये तुम्हाला फेस दाखवावा लागेल. तर तुम्ही विदाऊट फेस आणि विदाऊट तुमचा व्हॉइस ओव्हर जर तुमचे स्वतःचे त्याच्यात काही एफर्ट राहणार नाही तर असे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये माझं एवढं सांगणार आहे, तुम्ही जर व्हिडिओ दुसरा म्हणजे काही करत असाल त्याच्यामध्ये कुठलंही चॅनल आपलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ॲटलिस्ट तुमचा व्हॉइस ओव्हर द्या, जर किंवा मग तुमचा फेस दाखवा, फेस दाखवून तुमचे चॅनल बनवा मित्रांनो. तर नक्की हे आपले चॅनल जे आहे ना हे डिलीट होणार नाही, याला काहीही होणार नाही. तर असे चॅनल नक्की बनवा मित्रांनो. I hope मी सांगितलेली माहिती आपल्याला समजली असेल. तर माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल मित्रांनो तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.